Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ऐन यात्रेच्या वेळी एकाचा अपघातात मृत्यू. हुपरी जवाहर साखर कारखान्याच्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडक बसून संजय तातुबा भोसले, वय वर्ष 54, राहणार मानेनगर हुपरी, जवाहर कारखान्यात काम करून पंपावरून पेट्रोल टाकून घरी जात असताना समोरून आलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जोराची धडक बसून त्यांचा जागीच मृत्यू झाला. जवाहर साखर कारखान्याच्या बेशिस्त वाहनामुळे 2 दिवसापूर्वी गावभाग वस्तीत ट्रॅक्टर ट्रॉली मेडिकल गिफ्ट गॅलरीमध्ये घुसली होती. प्रसंग सावधानाने कोणतीही जीवितहानी झाली नव्हती, परंतु यावेळी तात्काळ ट्रॅक्टर व ट्रॉलीवर बंदी आणावी, जवाहर कारखान्याच्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ड्रायव्हरांना समज द्यावी, अन्यथा हुपरीतून साखर कारखान्यास गावकऱ्यांचा राग वाढत जाईल. हुपरी यात्रेमुळे रहदारीचे प्रमाण वाढले असल्याने सध्या ट्रॅक्टर व ऊस वाहतूक बंद करण्यात यावे. विना नंबरची गाडी फिरत आहे. कारखान्यामुळे हुपरी गावाला दर ऊसाच्या सीझनला कोणाचा तरी जीव घेत असतो, यावर पायबंद घालावा अशी गावकऱ्यांची मागणी असून निदान यात्रा असल्यामुळे तूर्त अशी चर्चा सुरू आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.